नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांनी जनतेचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी जनता दरबारचे आयोजन केले होते. पालकमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर nitesh rane यांनी जनतेच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी व प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी आपण एक दिवस आपल्या जिल्ह्यातील पालकमंत्री दालनात प्रशासनासह उपस्थित राहणार असल्याचे nitesh rane यांनी सांगितले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयानजीक असलेले पालकमंत्री संपर्क कार्यालयात जनता दरबारचे आयोजन करण्यात आले. जिल्ह्यातील असंख्य नागरिकांनी या जनता दरबाराचा लाभ घेतला. पालकमंत्री nitesh rane उपस्थितीत जनतेचे प्रलंबित कामे लक्षात घेऊन तात्काळ मार्गी लावण्यासाठी यंत्रणेला सूचना केल्या, तर कामे फोनवरूनच पूर्णत्वास नेले. या जनता दरबारामुळे लोकांचा वेळ वाचून कामं झटपट होत असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
की आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आणि त्यानुसार आम्ही तपास यंत्रणेच्या संपर्कात आहोत. आता तपास यंत्रणेकडे आम्ही काय पुरावे देतो त्यांना माहिती आहे. हे काय आम्ही वैयक्तिक कोणाला जाहीर करू शकत नाही, कारण ही हाय प्रोफाईल केस आहे, सेन्सिटिव्ह केस आहे. अशा पद्धतीने असे पुरावे अगर मी जग जाहीर केले तर त्या संबंधित जे काही आरोपी आहेत ते पुरावे नष्ट होण्यासाठी प्रयत्न करतील ना. आता ज्या पद्धतीने पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आलेला आहे तो पण तिच्या वडिलांनीच आरोप केला आहे की हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलला गेलेला आहे. असंख्य डॉक्टरांवर दबाव आणला गेला, तिच्या स्वतःच्या जिच्यावर ती लग्न करणार होती रोहन राय त्याच्यावर दबाव आणला गेला. आणि म्हणून जे माझे पुरावे आहेत ते संबंधित तपास यंत्रणेच्या संपर्कात राहून मी त्यांना तिथे माहिती देतो आहे. कलेक्टर कार्यालयामध्ये पालकमंत्री कक्ष म्हणून आम्ही उद्घाटन केलेलं होतं. आम्ही त्याच दिवसावेळी मी माझ्या जिल्ह्याच्या जनतेला शब्द दिला होता की मी माझ्या पालकमंत्री कक्षामध्ये उपलब्ध राहीन, जनतेचे विषय ऐकून घेईन. हा काही जनता दरबारपेक्षा पालकमंत्री म्हणून मी माझ्या जनतेसाठी मी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहणार आहे. तेव्हाही मी सुरुवातीला सांगितलेलं की जेव्हा जेव्हा येईन तर आठवड्यातून एक दिवस किंवा 15 दिवसामध्ये एक दिवस मी जेव्हा जेव्हा ह्या कार्यालयाला बसीन तेव्हा तेव्हा जनतेला कळवण्यात येईल. त्यानुसार ह्या कार्यालयामध्ये बसण्याचा आज माझा पहिला दिवस आहे. अशाच पद्धतीने मी वेळोवेळी माझ्या जिल्ह्याच्या जनतेसाठी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहीन. माझ्याबरोबर जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी पण आहेत, CO पण आहेत, सगळे खात्याचे जे जे प्रमुख लोक आहेत ते सगळेजण हाकेच्या अंतरावर आहे. आणि म्हणून जनतेने इथे यावं, आपले प्रश्न सोडून घ्यावं या दृष्टिकोनातून आज हा माझा दिवस मी घालवतो आहे.